सर्व रसिकांना नमस्कार. मी कोड क्रमांक पंचावन्न आपल्या पुढे कविता सादर करतो आणि कवितेचं शीर्षक आहे किती बघणार डोळ्यांनी. किती बघणार डोळ्यांनी, किती बघणार डोळ्यांनी हा रास दुनियेचा, किती बघणार डोळ्यांनी हा रास दुनियेचा, चल जागवू पुन्हा विश्वास दुनियेचा. किती बघणार डोळ्यांनी हा रास दुनियेचा, चल जागवू पुन्हा विश्वास दुनियेचा. अडवल्या वाहत्या नद्या अन कोंडले कवळे झरे, अडवल्या वाहत्या नद्या अन कोंडले कवळे झरे, फोडल्या डोंगर कपारी बांधली तेथे घरे. मूक झाडांच्या कुणीना आज साथीला, मूक झाडांच्या कुणीना आज साथीला, गर्भपाताचा विषारी वास मातीला. चल पुन्हा आणू पुन्हा आणू मृदगंध वाऱ्याला, चल पुन्हा आणू पुन्हा आणू मृदगंध वाऱ्याला, पाखरे विणतील खोपा हिरवा निवाऱ्याला. अरे पावसाच्या हुंदक्यांना वाट देऊया, पावसाच्या हुंदक्यांना वाट देऊया, कोंडलेल्या या नद्यांना काठ देऊया. सरुद्या मुक्त खळखळता प्रवास दुनियेचा, सरुद्या मुक्त खळखळता प्रवास दुनियेचा, किती बघणार डोळ्यांनी हा रास दुनियेचा. जीवनाला कोरणारे हेच ज्यांचे शेत आहे, जीवनाला कोरणारे हेच ज्यांचे शेत आहे, दुःख आणि वेदनेचे पीक तेथे येत आहे. एक एक आत्महत्या मोजू किती नव्याने, एक एक आत्महत्या मोजू किती नव्याने, वांजोटे बगळे केवळ, वांजोटे बगळे केवळ फिरती थव्या थव्याने. पेरल्या बीजांना कधी तर धुमारे फुटू दे, अरे पेरल्या बीजांना कधी तर धुमारे फुटू दे, गांजल्या व्यथांचे कडू जर घराणे सुटू दे. अरे मातीत राबणाऱ्या चल साथ देऊया, मातीत राबणाऱ्या चल साथ देऊया, अंधार जाळण्याला बस वात देऊया. करूया सैल थोडासा, करूया सैल थोडासा गळफास दुनियेचा, किती बघणार डोळ्यांनी हा रास दुनियेचा. काही अडाणी लोक हे भलतेच वागू लागले, काही अडाणी लोक हे भलतेच वागू लागले, पुकारले मी माणसांना तरी जात सांगू लागले. काही अडाणी लोक हे भलतेच वागू लागले, पुकारले मी माणसांना तरी जात सांगू लागले. कपडे झेंडे वस्त्यांनाही रंग देऊ लागले, ताटातल्या घासावरूनही गाव तंग होऊ लागले. अरे तुझ्या माझ्यातले आधी करू कमी अंतर, अरे तुझ्या माझ्यातले आधी करू कमी अंतर, कोण मोठा कोण छोटा बघू कधी नंतर. काळ्या भुईला माय म्हणू आणि आभाळाला बाप म्हणा, अरे काळ्या भुईला माय म्हणू आणि आभाळाला बाप म्हणा, जाती पाती धर्माच्या मिटून टाकू खाना कुणा. चल लिहूया नवा इतिहास दुनियेचा, काळ्या आईला माय म्हणू आणि आभाळाला बाप म्हणा, जातीपाती धर्माचा मिटवून टाकू खाना खुना, चल लिहूया नवा इतिहास दुनियेचा. किती बघणार डोळ्यांनी हा रास दुनियेचा, किती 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 बघणार दुनि डोळ्यांनी हा रास दुनियेचा. चल जागवू पुन्हा विश्वास दुनियेचा, चल जागवू पुन्हा विश्वास दुनियेचा. धन्यवाद.
सुंदर.